राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध आय एफ बी कंपनीचे अधिकृत विक्रेते या शोरूम मध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध तर आजच भेट द्या आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट बावीस बावीस एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस राहता तालुक्यातील दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कार्यकाळासाठी पन्नास ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणासाठीचे सोडत गुरुवार चोवीस जुलै रोजी शिर्डी येथील तहसील कार्यालयात जाहीर करण्यात आले शिर्डीचे विभागीय अधिकारी मानिक आहेर आणि तहसीलदार अमोल मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली या आरक्षणात अनुसूचित जातींसाठी पंधरा अनुसूचित जमातींसाठी नऊ नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी चौदा आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी बारा ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या सव्वीस ग्रामपंचायतीवर महिलांसाठी आरक्षण ठरलंय आरक्षणातील बदल लक्षात घेतल्यास यापूर्वी ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या रामपूरवाडी ग्रामपंचायतीचं आरक्षण यावेळी खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झालंय तर याआधी खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या धनगरवाडीचं आरक्षण आता ओबीसी गटासाठी निश्चित झालंय अनुसूचित जाती संवर्गातील महिलांसाठी नांदुरकी बुद्रुक सावळीविहीर खुर्द हनुमंतगाव रुई दुर्गापूर अस्तगाव लोणी खुर्द आणि पिंपळवाडी या ग्रामपंचायती आरक्षित आहेत अनुसूचित जाती पुरुषांसाठी पिंपळस दहिगाव कोराळे नांदूर बाभळेश्वर खडकेवाखे कोराळे आणि वाळके या ग्रामपंचायती आरक्षित आहेत एकूण पंधरा ग्रामपंचायती अनुसूचित जातींसाठी आरक्षित करण्यात आहेत अनुसूचित कोराळे सावळी विहीर बुद्रुक चितळी भगवतीपूर आणि जळगाव या ग्रामपंचायती आरक्षित आहेत तर पुरुषांसाठी राजुरी वाकडी ममदापूर आणि साकुरी या ग्रामपंचायती आरक्षित आहेत नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी अंतर्गत महिलांसाठी आडगाव खुर्द चंद्रापूर धाडबुद्रुक लोहगाव पिंपरी लोकाई कोलार बुद्रुक आणि धनगरवाडी या ग्रामपंचायती तर पुरुषांसाठी कणकुरी नपावाडी नांदुर्की खुर्द निगोज निर्मळ पिंपरी रांजणखोल आणि डोहाळे या ग्रामपंचायतीचा समावेश आहे सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी एकरुके गोगलगाव हसनापूर पाथरे बुद्रुक तिसगाव आणि रामपूरवाडी या ग्रामपंचायती आरक्षित असून पुरुषांसाठी आडगाव बुद्रुक केलबड लोणी बुद्रुक पुणतांबा रांजणगाव खुर्द आणि शिंगवे या ग्रामपंचायती आरक्षित आहेत आरक्षणाच्या या सोडतीनंतर अनेक इच्छुकांची अपेक्षा भंग पावली असून काहींनी पुन्हा नव्याने तयारीला सुरुवात केली काही जणांनी आता सरपंचपद मिळवण्यासाठी नियोजन आखायला सुरुवात केली आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एनए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा बबन दादा चौश्ट चौश्ट चौश्ट। बारा बाव श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर